नमस्कार. A I M I M या पक्षाने काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला अधिक जागांची ऑफर केली, ती त्या दोन्ही पक्षांनी नाकारली आणि ए I am I एमने महाराष्ट्रात आपली स्वतंत्र चूल मांडली. त्याने संभाजीनगरचा खासदार निवडून आणला. महाराष्ट्रामध्ये किमान एक दोन आमदार निवडून आणण्याची ताकद निर्माण झाली. दोन चार ठिकाणी ते सेकंड पोझिशनवर राहिले. कदाचित संभाजीनगरमध्ये त्यांनी उबाठा गटाच्या चंद्रकांत खैरेंना पिछाडीवर टाकलं. दुसऱ्या नंबरला राहिले इम्तियाज जलील, एकदा निवडून आले. हे सगळं जेव्हा घडू लागतं तेव्हा या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे नेते ए I am I एमला भाजपची बी टीम संबोधू लागतात. म्हणजे ए I am I एमचं अस्तित्व काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेससाठी मारक ठरू लागलं की ते बी टीम ठरतात. आम्हाला वाटलं एकट्या ए I am I एमवर ते बोलतील. पुन्हा दुसरा एक पक्ष आला, वंचित बहुजन आघाडी. सुरुवातीला या वंचित बहुजन आघाडीने ए I am I am सोबत युती केली. त्याने काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला तुफान टक्कर द्यायला सुरुवात केली. ए I am I एमच्या सोबत वंचित बहुजन आघाडी प्रचंड शक्तिशाली राहिली, चांगली मतं सुरुवातीला मिळवली. मग वंचित बहुजन आघाडीने काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला त्यांच्या मतविभागणीचा फटका बसायला नको म्हणून आमच्यासोबत युती करा अशी खुली ऑफर ठेवली. उद्धव बाळासाहेब ठाकरे वंचित सोबत युती करणार हे स्पष्ट झालं. आंबेडकरांनी आणि ठाकरेंनी संयुक्त पत्रकार परिषदा घेतल्या. आता जमलं जुळलं, साखरपुडा झाला, लग्न होऊन संसाराला सुरुवात होईल वाटलं, पण फाटलं, जमलंच नाही. काँग्रेसने आणि राष्ट्रवादी काँग्रेसने यांना सोबत घ्यायला नकार दिला. पुन्हा वंचित बहुजन आघाडीला वोट कटवा म्हणत ए I am I am सारखंच यांनी ही भाजपची बी टीम असल्याचं सांगितलं. आता या काँग्रेस पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यांना मारक ठरेल तो भाजपची बी टीम वाटायला लागतो. आता या भाजपवाल्यांचं तर काय करावं हा प्रश्न मला पडलाय. या सगळ्यामध्ये एक गोष्ट अशी घडली की भाजपवाल्यांनीच सोशल मीडियावर एक कॅम्पेन चालवायला सुरुवात केली की राहुल गांधीच भाजपचे स्टार प्रचारक म्हणून फिरतायत. म्हणजे राहुल गांधी बोलले की भाजपला मतं मिळतात असा भाजपच्या समर्थकांचा दावा आहे. कधी कधी हा दावा खरा वाटायला लागतो, कारण राहुल गांधी प्रचाराला गेले की पराभव झालाय. आता हे सगळं मी का सांगितलं तर शरद पवार गट, राशप, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षाकडून आता वेगळाच दावा केला चाललाय. त्यांनी ना वंचित ना ए I am I am, त्यांनी सांगितलं काँग्रेसच भाजपची बी टीम आहे म्हणले. म्हणजे आता काँग्रेसवर सुद्धा टांग वर करण्याची प्रक्रिया हे रोहित पवार पार पाडतायत. म्हणजे अरे काय करायचंय काय तुम्हाला? बर बी टीम कुठे? तर जामखेडमध्ये भाजपला उपयुक्त होईल असा उमेदवार दिला म्हणून अख्खी काँग्रेसच बी टीम. मी माझ्या मनचं बोलत नाहीये, रोहित पवार स्वतः बोलले ते ऐका.
राम शिंदे सरांना मदत व्हावी, बीजेपीला मदत व्हावी अशा पद्धतीने उमेदवार हे काँग्रेसने कर्जत तालुक्यामध्ये दिलंय. काँग्रेसच्या नेत्यांची चूक नाही, पण स्थानिक जे काँग्रेसचे नेते आहेत ज्यांनी उमेदवारी दिली आणि एबी फॉर्म विकला अशा लोकांची खऱ्या अर्थाने चूक आहे. भाजपची बी टीम म्हणून जामखेड नगर परिषदेमध्ये काँग्रेस दुर्दैवाने काम करत आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
ऐकलं? म्हणजे भाजपची भाजपची बी टीम काँग्रेस आहे. हा भाजप नेमका ए टीम घेऊन का फिरतो आणि किती टीमला बी टीम केलंय मला प्रश्न आहे. जर M I M B team असेल तर वंचित बहुजन आघाडीला सी टीम तरी म्हणा, किमान काँग्रेसला डी टीम तरी म्हणा, काहीतरी असं करा ना, ए बी सी डी असं नाव द्यायला पाहिजे. खरं तर रोहित पवार आणि त्यांचे काका हेच भाजपची बी टीम असल्यासारखं वावरतात. खरं खरं सांगायचं, रोहित पवार दोन हजार चौदाला जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊच शकले नसते तेव्हा शिवसेनेची पार नाचक्की करत बाहेरून पाठिंबा देणारे आपले काका त्यावेळेला तुम्ही विधिमंडळामध्ये आमदार होतात, हे कुणाची बी टीम होते? याच काकाने एकोणीसला पलटी मारली तेव्हा ते कोणाची बी टीम होते? साधं सरळ गणित आहे. आठवतंय तुम्हाला? याच काकांनी काँग्रेसच्या सोबत सत्तेत सहभाग घेतला आणि पृथ्वीराज चव्हाणांना लखवा मारलेला मुख्यमंत्री म्हणून पाठिंबा काढून घेतला आणि निवडणुकीच्या तोंडावरच त्यांची सत्ता घालवली. राष्ट्रपती राजवट लागली होती महाराष्ट्रात पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना, तेव्हा ते कोणाची बी टीम म्हणून काम करत होते? आता हळूहळू हळूहळू राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजे शरद पवार गटाला आपल्या खांद्यावरचं काँग्रेसचं जोखड उतरवून टाकायचंय हे नक्की होऊ लागलंय. कारण काकांनी काय केलं, ते म्हणले उद्धवलाही घ्या, राजलाही घ्या, आम्हालाही घ्या आणि युती करा. ते आमच्याकडे एक लहानपणी कथा सांगितली जायची. एक माणूस दुसऱ्या मित्राकडं घोडा मागायला गेला. ते म्हणला जरा घोडा दे. मग घोडा काय करायचा आहे? तर म्हणले काय नाही, जरा गावाला जाऊन यायचं आहे. ते म्हणलं अरे घोडा माझा बारीक आहे, लहान आहे, एवढं फार सामान बसणार नाही. ते म्हणलं दे दो ना यार, क्या फरक पडताय. ते म्हणले दे दो ना यार, क्या फरक पडताय, काय करणार नेमकं घोड्यावर, काय नेणार काय सांगते. म्हणलं कुछ नहीं, ज्यादा नहीं लेके जाऊंगा, मेरे दो बच्चे हैं हसेन हुसेन, हसेन हुसेन हे दोन पोरं आहेत म्हणलं, त्यांना जायचंय, बायकोला जायचंय, मला जायचंय आणि आणि काही सामान सोबत न्यायचंय. ते म्हणलं किती आहे? अरे यार कोई नहीं जाएगा, बोले ज्यादा नहीं है कुछ, दस मन जवारी, बीवी की सवारी, हसेन हुसेन, जगह मिळाली तर मी बी बसेन. घोडं बारीक, दहा मन जवारी, त्याची बायको, दोन लेकरं आणि जागा मिळाली तर मी पण बसेन. घोडं कोण देईल? कोणी देईल घोडं? नाही द्यायचं ना. तसं शरद पवार काँग्रेसला म्हणतायत तुमचं घोडं आम्हाला द्या, राज उद्धव, बाकीचे बारके बारक्या पार्ट्या, आणि जागा मिळाली तर मीही बसन. असं झाल्यावर ते त्याचं घोडं ह्यांना देईल का? आणि काँग्रेसनं घोडं द्यायचं नाकारलं की मग बी टीम म्हणायला सुरुवात करणार. आपल्या मित्रपक्षाचीही अशी बदनामी करणाऱ्या काँग्रेसच्या बाबतीतल्या या भावना उघड झाल्यात. सावधान काँग्रेसवाल्यांनो, आता हे शरद पवारांची पार्टी तुम्हालाही बी टीम घोषित करू लागली. नमस्कार.